नमस्ते, जय महाराष्ट्र. सर्व माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम अंगणवाडी ताई, मदतनीस ताईंना आजच्या व्हिडिओतून माझ्या अंगणवाडी या चॅनल, यूट्यूब चॅनलतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आले आहे, एक नवीन माहिती घेऊन, जी की तुम्हाला माहीतच होतं की आपल्या युनियनतर्फे आपण याचिका दाखल केलेली आहे. ज्या आत्ता सध्या मुख्य सेविका हा प्रश्न खूप ऐरणीवर आहे आणि मुख्य सेविका ज्या आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी जी काही त्रुटी आली होती, जी काही त्यांच्याकडे सर्टिफिकेट अवेलेबल नव्हतं, तर त्या ज्या पण ताई औरंगाबाद खंडपीठातून गेलेल्या आहेत त्या सर्व ताईंना आपण वकिलांतर्फे प्रमाणपत्र टाकण्यासाठी स्टे आणलेला आहे आणि ही स्थगिती आल्यानंतर या पिटिशन नंबर दिल्यानंतर त्या ताईंना फॉर्म भरण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला हे अपडेट द्यायचे आहे मला आणि अपडेट देताना खूप जास्त आनंद होतोय मला या गोष्टीचा की ज्या पण ताईंनी आपल्या युनियनतर्फे कोर्टामध्ये गेल्या होत्या त्या सर्व ताईंच्या बाजूनी पिटिशन नंबर दाखल झालेला आहे आणि त्या सर्व ताईंना एमएससीआयटी असेल, तसेच वयासंदर्भातली अपडेट असेल, तीही मी आजच्या व्हिडिओतूनच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर पहिला मुद्दा आहे, ज्या पिटिशनसाठी ज्या पण ताईंनी नावं दिली होती त्यापैकी एमएससीआयटी आणि इयत्ता 10वी च्या विषयाचा प्रश्न तर मिटलेलाच आहे. आज फॉर्म भरायची उद्याची शेवटची डेट आहे, त्यामुळे त्या ताईंचा प्रश्न तर आता मिटलेला आहे. परंतु आता राहिलेल्या काही ताई आहेत त्यांचा दुसऱ्या जिल्ह्यातील ऑर्डर असल्यामुळे त्यांच्या ऑर्डर निघण्यासाठी उशीर होत आहे. मग आता त्या बेसवर वकील आपली जी भरती होत आहे त्याच्यासाठी फॉर्म भरण्याची मुदत वाढवतील का, किंवा 13 जूनपर्यंत जो निकाल लागणार आहे आपल्या वयवाढी संदर्भातला तोपर्यंत भरती स्थगिती येईल का? तसेच अजून मुंबई हायकोर्टात जी याचिका दाखल झाली आहे त्याच्या सुनावणीची तारीख देखील सोमवारी 2 जून अशी देण्यात आलेली आहे, त्यामुळे तिथेही काही निर्णय लागेल का, अशा अनेक शंका आता आपल्या भगिनींच्या म्हणजे मनामध्ये आहेत. तर ताईंनो, असं व्हिडिओ बनवण्याचं कारण तेच आहे की पहिली गोष्ट म्हणजे सर्व एमएससीआयटी व इयत्ता 10वीमध्ये मराठी हिंदी विषय नसलेल्या ताईंचं जे सर्टिफिकेट त्यांना मिळालेलं आहे किंवा त्यांचा जो पिटिशन नंबर मिळाला आहे आणि त्या अंतर्गत त्यांना अनुभवाचं प्रमाणपत्र मिळणार आहे, त्या सर्व ताईंचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. आपल्या युनियनच्या थ्रू गेल्या असतील किंवा आता वैयक्तिक गेल्या असतील किंवा अजून अदर जुन्या युनियनतर्फे गेल्या असतील, परंतु त्यांना कोर्टातर्फे ऑर्डर मिळालेली आहे, अशा सर्व ताईंचं अभिनंदन करते. लवकरात लवकर पिटिशन नंबर घ्या आणि कोर्टामध्ये आपल्या ऑफिसला द्या आणि ऑफिसला दिल्यानंतर ते तिथून प्रमाणपत्र अनुभवाचं मिळवा. ठीक आहे. आणि ज्या ताईंनी एमएससीआयटी व 10वीच्या विषयासाठी याचिका दाखल केली नाही त्या ताईंना पश्चातापाशिवाय दुसरं काही पदरी पडलेलं नाही आहे. हां, परंतु त्या ताईंना माझं असं एक विनंती आहे, असं एक निवेदन आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, जर ही फॉर्म भरण्याची मुदत वाढली ताईंनो जर तरचा प्रश्न ऐकून घ्या की जर फॉर्म भरण्याची मुदत वाढवली आणि जर तुमचं नशीब तसं चांगलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर युनियनशी कॉन्टॅक्ट करा आणि वकिलांकडे जाऊन तुमचे कागदपत्र द्या आणि पिटिशन नंबर दाखल करून तो नंबर घेऊन तुम्ही राहिलेल्या मुदतीच्या कालावधीत फॉर्म भरू शकता. ही तुमच्यासाठी एक शेवटची संधी असेल. फक्त आता उद्या कळेल की फॉर्म भरण्यासाठी मुदत वाढत आहे की नाही वाढत आहे. जर मुदत वाढली तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताई आपल्या फॉर्म भरू शकतील अशी अपेक्षा वाटते. ताईंनो, कुठेतरी विश्वास ठेवून कुठेतरी रिस्क घेतल्याशिवाय आपल्याला यश मिळत नसतं. आत्ताच बघा, ही पिटिशन दाखल केली त्यावेळेस बऱ्याच ताईंनी वकिलांची फी भरण्यास किंवा कागदपत्र देण्यास विलंब केला किंवा त्यांनी दाखल पण केलेलं नाही आहे. तर त्यामुळे त्यांचं थोडंसं नुकसान झालेलं आहे आणि आता त्यांना फॉर्म भरण्यासाठी त्या अपात्रच राहणार आहेत. त्यामुळे कुठेतरी रिस्क घेऊन कामं करा, थोडेशी आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर, आणि कुठेतरी विश्वास ठेवावाच लागतो. कारण की आता खूप झालं आहे, जुन्या संघटना असतील, आजवरच्या प्रत्येक संघटना असतील, आपल्या ताईंची छळवणूक झाली, पिळवणूक झाली, लूट झाली, हे सगळं मान्य असलं तरी आता सगळे बोटं सारखे नसतात. या उक्तीप्रमाणे तुम्ही कुठेतरी विश्वास ठेवणं गरजेचं आहे ताईंनो, आणि त्याप्रमाणे कार्यवाही करणं अपेक्षित असतं. आता राहिला दुसरा मुद्दा आहे की वयाच्या वाढीबाबतचा ताईंनो, बरोबर ना? तर आपल्या ज्या ताई आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून, तर त्यांनी वयवाढीच्या मुद्द्यावर, म्हणजे ज्यांनी 2013ला फॉर्म भरले होते, 2017ला फॉर्म भरले होते, परंतु त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि भरतीवर स्टे आल्यामुळं त्यांना सुपरवायझरची परीक्षा देता आली नाही, अशा सर्व ताईंनी व 45 वयाच्या पुढील सर्व ताईंनी आता कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. आणि त्या याचिकेअंतर्गत त्यांचं असं म्हणणं आहे की आत्ता आम्हाला या परीक्षेला बसण्यासाठी तुम्ही संधी द्यावी. ठीक आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे, ते कोर्टाने काल अटेम्प्ट केलेला आहे, काल कोर्टात सुनावणी झाली तर ती केस त्यांनी जजनी एंटरटेन केलेली आहे आणि त्यांनी याबाबत मार्गदर्शन मागवण्यासाठी वेळ पण मागितलेला आहे. तर त्या वेळ मागितल्यानंतर त्यांना यामध्ये काहीतरी तथ्य वाटत आहे किंवा या महिलांची त्यांनी काहीतरी सोय करायची आहे, यासाठी त्यांनी त्यांच्याकडं एक योजना पाहिजे, त्यांना काहीतरी मार्गदर्शन पाहिजे, म्हणून त्यांनी वेळ वाढवून घेतला आहे. आणि पुढील केसची सुनावणीची तारीख ही 13 जून आहे. आणि मी स्वतः आपल्या काही भगिनींसहित आणि आपल्या संभाजीनगरच्या ताईंसोबत मी स्वतः या सुनावणीला हजर राहणार आहे ताईंनो. तर तेव्हा तुम्ही सुद्धा ज्यांना कोणा शक्य आहे त्यांनी 13 जूनला मोठ्या प्रमाणात आपल्या संभाजीनगरला खंडपीठामध्ये हजर राहा. तिथे सुनावणी दरम्यान आपण युक्तिवाद पूर्ण ऐकू शकतो लाईव्ह की काय चाललंय, का आपल्याला परीक्षेस अपात्र करत आहेत. ठीक आहे. तर सध्या ज्या वयवाढीचा प्रश्न आहे तर 13 जूनपर्यंत आपली तारीख गेलेलीच आहे. तर तुम्ही ज्या पण कोणत्या ताई राहिल्या असतील आपल्या वयवाढीच्या संदर्भात याचिका दाखल करायचे, तर वयवाढीच्या संदर्भात याचिका दाखल करण्यासाठी आपल्या ताई नाव देऊ शकतात. शहरी भागातल्या पण देऊ शकतात आणि ग्रामीण भागातल्यांनी दिलं तर चांगलंच आहे, कारण ग्रामीण भागातली जाहिरात येणं बाकी आहे. त्यामुळे कोर्टाचा काय निकाल होतोय हे कळणं पण खूप गरजेचं आहे. जर तो आपल्या विरुद्ध बाजूने निकाल लागला तर पुढे सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी ठेवा, कारण सुपरवायझर होणं हे प्रत्येक ताईचा अधिकार आहे, प्रत्येक ताईचा हक्क आहे. त्यामुळे ही परीक्षा देण्यासाठी तुम्ही संघर्ष केलेला आहे आत्तापर्यंत. आज तुम्ही 20-20, 25-25 वर्ष, 30-30 वर्ष सेवा देत आहे, तर तुमचा पूर्ण अधिकार आहे प्रमोशन घेण्याचा, तुमचा पूर्ण अधिकार आहे ताईंनो. त्यामुळे तुम्ही प्रयत्नशील राहा, हार मानू नका. प्रशासनाने किती पण तुमच्यावर किती पण तुम्हाला डावलू द्या, किती पण अन्याय करू द्या, पण तुम्ही समर्थपणे लढा. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते की आपल्या युनियनच्या माध्यमातून आपल्याला लढायचं आहे, दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करायचं नाही ताईंनो. आता काही झालं तरी आपल्याला स्वतःसाठी लढायचंय, आपल्या युनियनच्या माध्यमातून आता लढायचंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ताईंनी, जर तुम्ही वयाच्या 45च्या पुढं असाल तर मोठ्या प्रमाणात ताईंनी नावं द्या की त्या ताईंनी आज एवढे वर्ष झाले आहे या भरतीची वाट बघितली आहे ताईंनो, त्यांना अधिकार आहे परीक्षा देण्याचा आणि त्यांना तो अधिकार मिळालाच पाहिजे. एवढी जी भरती जी चालू आहे ती भरती ही या वयाच्या ताईंना देता आलीच पाहिजे. प्रमोशनला मुळात वयाचीच अट नको आहे ताईंनो. आपण वारंवार प्रत्येक व्हिडिओत सांगतो की प्रमोशन घेण्यासाठी वयाची अट कशाला पाहिजे. मला सांगा, सेवांतर्गत भरतीसाठी एवढ्या जाचक अटी लावल्या आहे. 1 मेला 10 वर्ष पूर्ण पाहिजे, 1 मेला वय 45 पेक्षा जास्त नसावे, 1 मेला एम एस सी आय टी पाहिजे, 1 मेला शिक्षण सगळे कागदपत्र पूर्ण पाहिजे. एवढ्या जाचक अटी, मराठी हिंदी विषय असेल, काय काय सगळ्या अटी ह्या अंतर्गत भरतीसाठीच का? सरळ सेवेसाठी ही अट का नाही? सरळ सेवेला तर कुठल्याही फक्त मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी लागते, बाकी त्यांना तर 1 जानेवारीची अट नाही किंवा कशाचीच अट नाही. मग असे का? म्हणजे ज्या आपल्या ताई ह्या सेवांतर्गत सेवा देतात, आपले त्यांनी एवढ्या योजनेचे कामं केलेले आहेत आणि त्यांचा अधिकार असताना आज त्यांना एवढ्या जाचक अटींना का सामोरे जावे लागत आहे? आज त्यांचा हक्क असताना त्यांना का कोर्टात जावं लागत आहे? याचं उत्तर शासनाने दिलं पाहिजे ताईंनो. म्हणजे फक्त पिळवणूक छळवणूक ही सगळ्या प्रकारे त्यांनी अंगणवाडी ताईंची चालवलेली आहे ताई, हे याच्यावरून दिसून येतं. सरळ सेवेला एक काहीही जाचक अटी नाही, काहीही नियम नाही आणि आपल्या ताईंना डावललं जातंय. खूप मोठा कट आहे. आपल्या जास्तीत जास्त ताई अपात्र करून खूप थोड्याच ताई ह्या पात्र केल्या जात आहे. बरं, त्या ताई परीक्षा देत आहे, त्यांचाही सेंटर यांनी मुंबई ठेवलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रातून फक्त मुंबई सेंटर ठेवलं आहे, जे सर्व ताईंना तिथपर्यंत जाणं शक्य नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, थोडीसुद्धा सिंपॅथी सरकारने किंवा TCSने दाखवलेली नाही आहे. कंपन्यांना तर काहीच घेणं देणं नसतं, परंतु या ICDSने तरी आपल्या महिलांचा विचार करायला पाहिजे होता. आपल्या बऱ्याच महिलांना छोटे लहान लहान बाळं आहेत ताईंनो, काहींचे काय अडचणी आहे, काहींना साधन नाही जायला यायला, कोणी सोबत नाही, लहान लेकरं आहेत, काही भरपूर अडचणी आहे आणि मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे राज्यामध्ये. अशा वातावरणामध्ये ताईंना मुंबईला येणं शक्य नाही. त्यामुळे किमान किमान महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 ठिकाणी तरी परीक्षा केंद्र अवेलेबल करायला पाहिजे. मग मध्यवर्ती ठिकाण नागपूर असेल, मुंबई असेल, नागपूर असेल आणि त्यानंतर संभाजीनगर असेल आणि इकडे मध्यवर्ती नाशिक विभाग असेल, या ठिकाणी तरी त्यांनी परीक्षा आयोजन करायला पाहिजे, जेणेकरून उमेदवार त्यांच्या सोयीचं ठिकाण निवडू शकतील आणि त्यांची परीक्षेच्या दिवशी गैरसोय होणार नाही ताईंनो. म्हणजे प्रमोशन घेण्यासाठी एवढ्या जाचक अटी आहेत आणि बोटावर मोजण्या इतक्याच ताई त्यामध्ये पात्र आहेत. आता प्रत्येक ताईला कोर्टात जाणं शक्य नाही आहे, याचा विचार शासनाने करायला पाहिजे. जर 8-10 जणींना एक रूल लागू होतो तर तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या सेविकांना का लागू होत नाही, हाही एक प्रश्न आहे ताईंनो. जर नियम असा असेल, जर GRच असा असेल की चतुर्थ मानधनी कर्मचारी आहे, मानसेवी कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्यांच्या काही गटाला जो निर्णय लागू होतो तो संपूर्ण महाराष्ट्राला लागू होतो, असा जर GR असेल तर आपल्या ज्या ताई अगोदर कोर्टात गेल्या होत्या त्यांना जो रूल लागू झाला तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताईंना का लागू होत नाही? प्रत्येक ताई कोर्टापर्यंत जाऊ शकते का? नाही जाऊ शकत. आज वाड्या वस्त्या आदिवासी भागात आपल्या सेवा देतात भगिनी, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जातात का नाही? त्यांच्यापर्यंत प्रसारमाध्यम जातं का नाही? कधी कधी अनावधानाने राहून जातं अपडेट घेणं, नाही त्यांना कळालं की आपल्याला काय करायचं आहे, तर त्यांच्यावर हा अन्याय आहे. त्यामुळे त्यांनाही परीक्षेपासून वंचित ठेवलं जातं आहे. सगळा अन्याय चालू आहे, सगळा सावळा गोंधळ चालू आहे ताईंनो. प्रत्येक व्हिडिओतून मी तेच सांगतेय आणि परिवर्तन घडवायला तर आपल्या ताईच तयार नाही आहेत, म्हणूनही अजून एक प्रश्न आहे. तर काल एका ताईची कमेंट आली होती, नाव आठवत नाही मला आता, त्यांनी व्हिडिओ खाली कमेंट केली होती की मदतनीसांचं भरती तुमच्या डोळ्यापुढंच झाली, तुम्ही काय केलं मदतनीसांच्या प्रमोशनसाठी, की तसंच आता सुपरवायझरची पण भरती तुमच्या डोळ्यासमोर होणार, तुम्ही काय करणार? मला खूप बालिश बुद्धीची क्यू आली, त्या ताईच्या बुद्धीची क्यू आली मला. तर सगळ्या ताईंना आणि सगळ्या महाराष्ट्राने हा लढा बघितला आहे की आपण मदतनीस ताईंसाठी मोठा लढा उभारला होता. पण मी त्या ताईंना सांगू इच्छिते की इतिहास हा नेहमी संघर्ष करणाऱ्यांचा असतो, तळवे चाटणाऱ्यांचा नसतो. मला सांगा, आपण उद्या मरणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे, मग उद्या मरणार आहे म्हणून आपण आजच जगणं सोडणार आहे का? बरोबर आहे का? उद्या आपण हरणार आहे, कोर्ट असेल किंवा दुसरा काही मसला आहे त्याच्यामध्ये आपण उद्या हरणार आहे म्हणून आजच आपण लढायचं सोडायचंय का? बरोबर आहे का ताई? म्हणजे हरायच्या आधीच आपण हरून घ्यायचं आहे का?
निर्णय काय लागेल तो लागेल, परंतु आपण लढायचंच नाही का? असं नाही ताईंनो, आपण लढायचंय, लढायचंय, शेवटच्या श्वासापर्यंत लढायचंय. खंडपीठात नाही न्याय मिळाला, उच्च न्यायालयात नाही न्याय मिळाला, सर्वोच्च न्यायालयात जाऊ, पण शेवटपर्यंत लढा देणारच आहे आणि लढणारच आहे. अहो 100 दिवस शेळीप्रमाणे जगण्यापेक्षा एक दिवस वाघाप्रमाणे जगा हो. भरपूर झालं ताईंनो, आता बालिश बुद्धी खूप झाली तुमचं, स्वार्थी प्रवृत्ती आपल्या म्हणजे सहकार्याची वृत्ती नाही आपल्यामध्ये. जसं मला मिळालं ना तसं अख्ख्या महाराष्ट्रातल्या ताईंना मिळावं अशा स्वार्थी वृत्तीच्या महिला नाही. मला मिळालं ना जे काय असेल ते मलाच मिळावं. तूप वाढायचं ना स्वतःच्या पोळीवरच वाढायचं. मला परीक्षेला बसण्याची संधी मिळाली ना बस, मग ती कोणालाच मिळू नये. अशा नीच वृत्तीच्या महिला अंगणवाडी सेविका आहेत. ही खूप खेदाची बाब आहे ताईंनो. आज जेन्युइनली आपल्या संघटनेला वाटतं की मुदत वाढ व्हावी आणि राहिलेल्या 8-10 दिवसामध्ये जर मुदत वाढली तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताई आपण या परीक्षेसाठी पात्र करू, कोर्टातर्फे करू किंवा सामूहिक निकाल लावू. पण सध्या फॉर्मची मुदत वाढणं खूप गरजेचं आहे. आता उद्या कळेलच आपल्याला, कोर्ट तर उद्या बंद आहे, आज संध्याकाळपर्यंतच कळेल की आपली फॉर्मची मुदत वाढते की नाही. त्यामुळे अन्याय जरी होत असला, अन्याय करणाऱ्यांना करू द्या हो, पण अन्याय सहन करणारा हा जास्त दोषी असतो. त्यामुळे ताईंनो आता थांबवा, आता अन्याय करणं, अन्याय सहन करणं थांबवा, बोलायला शिका. आणि वाईट कमेंट करणाऱ्यांनी हे लक्षात असू द्या की आपण एक अंगणवाडी सेविका आहे, आपण एक अंगणवाडी सेविकेलाच बोलतोय आणि अंगणवाडी सेविकांचं एक जबाबदारी आहे की हे आपले कुटुंब युनियन म्हणजे, आणि दुसऱ्या जर आपल्या कुटुंबातील सदस्यावर अन्याय झाला असेल किंवा काय तर आपण कशी त्याची बाजू धरतो तशी बाजू धरा. जेन्युइनली आपल्या संघटनेला वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातल्या ताईंना मुख्य सेविकेची परीक्षा देता आली पाहिजे, तर देताच आली पाहिजे. वयवर्षाची मर्यादा वाढलीच पाहिजे तर वाढलीच पाहिजे. सगळ्या ताई हक्काच्या आहेत, त्यांना हा हे सुपरवायझर होताच आलं पाहिजे. तर 10 वर्ष 12 वर्ष झालेल्या सेवा झालेल्या ताईंचा इश्यू एवढा नाहीच आहे, त्यांना संधी मिळणारच आहे. पण 20 22 23 30 वर्ष 40 वर्ष सेवा दिलेल्या ताईंना डावललं नाही पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ त्याच साठी बनवला होता ताईंनो. व्हिडिओमधले काही विचार आवडले तर नक्की कमेंट करून सांगा, जे नाही पटले तरीही कमेंट करून सांगा. सर्व अपडेट देण्याचा प्रयत्न मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करतच असते. तर तुम्हाला आपला चॅनल आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आपले व्हिडिओ मोठ्या प्रमाणात. आपले विचार जर पटत असतील तर मग तुम्हाला या व्हिडिओमधून वाटत असेल तर आपले व्हिडिओ नक्की शेअर करा ताईंनो. आणि नव्या युनियनला सामील व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या युनियनची लिंक देते, कमेंट बॉक्समध्ये पण देते आणि त्यावर क्लिक करून आपल्या नव्या युनियनला मोठ्या प्रमाणे जॉईन व्हा. आणि हा लढा सशक्त करण्यासाठी, चतुर्थ श्रेणीमध्ये जाण्यासाठी हा लढा अजून तीव्र करा आणि आता बदल घडवा ताईंनो, बदल आपल्याला घडवायचा आहे. ठीक आहे, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.